नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. उद्योगपती Mukesh Ambani आणि त्यांचे पुत्र अनंत अंबानी हे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी मातोश्रीवर दाखल झाल्याची बातमी समोर आली आहे. दरम्यान अंबानी पिता पुत्र ठाकरे यांच्या भेटीसाठी का गेले आहेत याबाबत माहिती अद्यापही कळलेली नाही. याचबरोबर काही दिवसात विधानसभा निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. तर अंबानी पिता पुत्र उद्धव ठाकरे यांच्या भेटीला गेल्यामुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लावले जात आहे. महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. अशातच यासाठी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने यासाठी राज्यातील विविध भागात दौरे सुरू करत प्रचाराला सुरुवात केली. काही दिवसापूर्वी ठाकरे यांनी मराठवाडा आणि विदर्भाचा दौरा केला होता. आता ठाकरे पुणे आणि मावळ भागातील विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. एकीकडे अंबानी कुटुंब उद्योग तर दुसरीकडे ठाकरे कुटुंब राजकारण आहे. असे असून दोन्ही कुटुंबामध्ये सलोख्याचे संबंध असल्याचं पाहायला मिळते, कारण अंबानी आणि ठाकरे यांच्यातील कायम भेटी होत असतात. Mukesh Ambani यापूर्वीही अनेक वेळा उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी मातोश्रीवर दाखल झाले होते, असंही बोलले जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.